नमस्कार, बघूयात आगामी 24 तासात राज्यात हवामानाची स्थिती कशी असेल, कोणत्या भागामध्ये जे पावसाची शक्यता आहे डिटेलमध्ये बघूयात. त्याआधी सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या जर स्थिती बघितली तर ज्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता जे उन्हाचा उकाडा वाढलेला आहे, तुम्ही तापमान बघू शकता. आता ढग जरी असले तरी तापमान 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत आहे. या ठिकाणी तुम्ही बघा ढग कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे, तर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, नांदेड, यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात ढगाळ परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच भागात ढग जमा झालेले आहेत. तर चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, यानंतर लातूर, हिंगोली, परभणीमध्ये सुद्धा ढग जमा झालेले आहे. आता हे ढग पावसाचे ढग नाही, काय होतं आहे की अचानक जे आहे अतिउंचीवरील ढग इकडे तिकडे वाहताना आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे बंगालच्या उपसागरामधून येणारे वारे ताशी 30 ते 35 डिग्री सेल्सिअसने विदर्भाकडे येत आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्राकडून पण येणारे जे अतिउंचीवरील जे ढग आहे ते वाहत सह्याद्री किनारपट्टीवर येताना दिसत आहे आणि हवा जी आहे त्या ढगांना इकडून तिकडून नेण्याचं काम करत आहे. हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी जे आहे नक्कीच पडणार आहे. धन्यवाद.